काश्मीरमधील चकमकीत दोन दहशतवाद्यांचा खात्मा, लष्कराचे पाच जवान जखमी, निवडणुकीआधीच तणाव. श्रीनगर. जम्मू काश्मीरमधील कुलगाम जिल्ह्यामध्ये शनिवारी झालेल्या चकमकीत सुरक्षा दलाने दोन दहशतवाद्यांचा खात्मा केला. यावेळी सुरक्षा दलाचे पाच जवान जखमी झाले आहेत. दहशतवाद्यांची अद्याप ओळख पटू शकलेली नाही. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीचा तिसरा टप्पा 1 ऑक्टोबर रोजी असून त्याआधी ही चकमक झाली आहे. कुलगाम जिल्ह्यात देवसर भागात आदिगाम गावानजीक सुरक्षा दलांनी हाती घेतलेल्या शोध मोहिमेच्या दरम्यान शनिवारी सकाळी ही चकमक सुरू झाली. यावेळी दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात अतिरिक्त पोलीस अधीक्षक मुमताज अली व सुरक्षा दलांचे चार जवान असे पाच जण जखमी झाले. ठार झालेल्या दोन दहशतवाद्यांची अद्याप ओळख पटली नसल्याने पोलिसांनी सांगितले. जखमीपैकी चार जवानांच्या नावाची तसेच त्यांच्या प्रकृतीविषयीही माहिती उपलब्ध होऊ शकलेली नाही. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकांचे दोन टप्पे शांततेत पार पडले आहेत. तिसऱ्या टप्प्यासाठी 1 ऑक्टोबर रोजी मतदान होणार आहे. जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देणारे 370 कलम केंद्र सरकारने रद्द केल्यानंतर केंद्रशासित प्रदेशात ही पहिलीच विधानसभा निवडणूक आहे. या निवडणुकीच्या काही महिने आधी दहशतवाद्यांनी जम्मूला लक्ष्य करीत लष्करी जवानांवर हल्ले करण्यास सुरुवात केली होती. त्यांच्या या बदलेला रणनीतीची कठोर मुकाबला करण्यात येईल, असे केंद्र सरकारने म्हटले होते. युनोत भारताने दिला कणकणीत इशारा, दहशतवादाचे परिणाम पाकला भोगावे लागतील. संयुक्त राष्ट्रे. जगभरातील दहशतवादी कारवायांमागे पाकिस्तानचा हात आहे हे सर्वांना माहिती आहे. पाकिस्तानने कारवाया सुरू ठेवल्या तर त्याचे परिणाम त्या देशाला भोगावे लागतील, असा इशारा भारताने दिला. संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेत पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी शुक्रवारी जम्मू काश्मीरचा मुद्दा उपस्थित केला होता. त्याला भारताने सणसणीत प्रत्युत्तर दिले आहे. पाकिस्तानने केलेली वक्तव्ये हा ढोंगीपणा असल्याची परखड टीका भारताने केली. संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेच्या 79व्या सत्रात भारताच्या प्रतिनिधी भाविका मंगलनंदन यांनी सांगितले की, पाकिस्तानच्या कारभारावर लष्कराचा अंकुश असतो. दहशतवाद, अंमली पदार्थाच्या तस्करीसाठी तो देश कुप्रसिद्ध आहे. पाकिस्तानने सर्वात मोठी लोकशाही असलेल्या देशावर हल्ले करण्याचे दुस्साहस केले. पाकिस्तान शेजारी देशात दहशतवादी कारवाया करीत आहेत. 2001 साली भारतीय संसदेवर, 2008 साली मुंबईवर, तीर्थक्षेत्रांच्या मार्गावर पाकिस्तानने दहशतवादी हल्ले केले होते. पाकिस्तानने हिंसाचाराबद्दल बोलणे हा ढोंगीपणा आहे. निवडणुकीत अडथळा आणण्याचा प्रयत्न. भारताने म्हटले आहे की जम्मू काश्मीरमध्ये सुरू असलेल्या विधानसभा निवडणुकात अडथळे आणण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न सुरू आहे. 1971 साली पाकिस्तानने बांगलादेशमध्ये नरसंहार घडविला. तेथे अल्पसंख्याकांवर अत्याचार होत असतात, हे जगाला ठाऊक आहे.